अभ्यस्तैः सकलैः सुदीर्घमनिलैर्व्याधिप्रदैर्दुष्करैः प्राणायामशतैरनेककरणैर्दुःखात्मकैर्दुर्जयैः यस्मिन्नभ्युदिते विनश्यति बली वायुः स्वयं तत्क्षणात् प्राप्तुं तत्सहजं स्वभावमनिशं सेवध्वमेकं गुरुम्. हठयोगाचा अभ्यास करून केलेल्या सर्व प्रकारच्या पुष्कळ दीर्घ अशा श्वासोश्वासांनी, ज्यात चुका झाल्या तरी शारीरिक व्याधी उद्भवतात, त्याचप्रमाणे कष्टसाध्य शेकडो प्राणायामांनी अनेक इंद्रियांना दुःखदायक आणि हठयोगालाही असाध्य, ताब्यात न राहणाऱ्या प्रयासांनी जे मिळवायचे ते योग्य गुरु प्राप्त झाला तर त्याच क्षणी बलवान वायू स्वतःच नष्ट होतो. असे आत्मतत्व सहज प्राप्त करून घेण्यासाठी भक्तियुक्त होऊन सतत एका श्रेष्ठ गुरुचीच सेवा करा. म्हणजेच हठयोगाच्या बिकट वाटेने न जाता फक्त गुरुभक्ती करावी, त्यातच निजबोध होईल.